Majha Solapur news channel.
मंगळवेढा पोलीस ठाण्याची वार्षिक तपासणी कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी नुकतीच केली आहे. दरम्यान या वार्षिक तपासणीनंतर गेली महिनाभर तणावाखाली असणारे पोलीस कर्मचारी तणावमुक्त झाल्याचे चेहऱ्यावर दिसून येत आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे मागील महिन्यात वार्षिक तपासणी करणार असल्याचे सांगण्यात आले आहे. मात्र मराठा आरक्षणासाठी सर्वत्र जरांगे पाटील यांचे आंदोलन सुरू असल्याने सर्व पोलीस कर्मचारी बंदोबस्तात व्यस्त होते. त्यामुळे ही वार्षिक तपासणी पुढे ढकलण्यात आली होती. परिणामी वार्षिक तपासणीच्या पार्श्वभूमीवर सर्व पोलीस कर्मचारी रात्रंदिवस पेंडिंग गुन्हे व अर्ज निर्गती करण्यात व्यस्त होते. दिनांक सहा मार्च रोजी वार्षिक तपासणी होणार असल्याचे संकेत मिळाल्याने सर्व पोलीस कर्मचारी दोन दिवसापासूनच अलर्ट होते. दुपारी सव्वा बारा वाजता विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचे पोलीस ठाण्याच्या आवारात आगमन होताच पोलिसांनी त्यांना सलामी देत स्वागत केले. तदनंतर त्यांच्या हस्ते दहा लाख खर्चून उभारण्यात आलेल्या ओपन जिमची फीत कापून त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या प्रयत्नातून पोलीस ठाण्याच्या आवारात हे जिम उभारण्यात आल्याने फावल्या वेळात पोलीस कर्मचारी या जिमचा पुरेपूर वापर करून घेत असल्याने शारीरिक तंदुरुस्ती त्यांची बऱ्यापैकी सुधारत असल्याचे सांगण्यात आले. वार्षिक तपासणीमध्ये फुलारी यांनी परेड पाहणी, क्राईम दप्तर, गोपनीय विभाग, मुद्देमाल विभाग तसेच अन्य विभागाला व इमारतीमधील प्रत्येक खोलीत जाऊन सूक्ष्म पाहणी केली. यावेळी उपस्थित कर्मचारी व अधिकारी यांना कामकाजाबाबत योग्य मार्गदर्शन करून कामकाजाबाबत सूचना केल्या. यावेळी पोलीस अधीक्षक शिरीषकुमार सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, डीवायएसपी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक रेवण डमाळे, अंकुश वाघमोडे, बापूसो पिंगळे, पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे, सलीम शेख, हनुमंत हिप्परकर, सर्व पुरुष व महिला पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.